नमस्कार मंडळी, shubhjyot recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हैदराबादी चिकन दम बिर्याणी. चला तुम्ही बघूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी एक किलो चिकन घेतले, त्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, धने पावडर, बिर्याणी मसाला, आलं लसूण पेस्ट हे सगळे लावून मी छान याला मॅरिनेट करते. मी इथे दीड किलो तांदळासाठी एक किलो चिकन अशा प्रमाणामध्ये ही बिर्याणी करते. त्यानंतर अर्धा किलो दही. आपल्याला हे मॅरिनेशन एक तासासाठी करून ठेवायचं आहे. तुम्हाला बिर्याणी करायचं असेल त्याच्या एक तास आधी हे मॅरिनेट करून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल किंवा बाहेर ठेवलं तरी देखील चालेल. चला, हे मस्त असं मॅरिनेशन आपलं तयार झालं आहे. ह्याला बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी दीड किलो तांदूळ घेतला आहे, तो एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याला धुवून झाला की याच्यामध्ये पाणी घालायचं, तांदूळ बुडेल इतपत पाणी घालायचं आणि याला अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. हा तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे मी पाणी उकळायला ठेवले, अर्धा तास झालाय. त्याच्यामध्ये मी काही खडे मसाले टाकलेत, शहाजिरी, तमालपत्र, मोठी वेलची आणि छोटी वेलची, एवढे खडे मसाले टाकून मी याच्यामध्ये भात छान शिजवून घेते. नव्वद टक्के आपल्याला भात इथे शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शंभर टक्के भात शिजवायचा नाहीये. साधारण पंधरा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं लागतात. जास्त क्वांटिटीमध्ये भात असल्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागलाय मला. पंधरा मिनिटांमध्ये आपला हा भात शिजून तयार होतो. ह्याला मस्तपैकी चाळणीने असा स्ट्रेन करून काढायचा. चला आता भाजीची तयारी करूयात. सगळ्यात आधी मी तेल घेतले, तेलावरती शहाजिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्र, छोटी वेलची, मोठी वेलची हे सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथं एक किलो कांदा मोठा चिरून वापरलाय, अगदी स्लाइस असं बारीक चिरायचा आणि त्यानंतर तो फोडणीला द्यायचा. थोडंसं मीठ टाकले जेणेकरून कांदा आपला लवकर भाजला जावा. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला भाजायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो टोमॅटोची पेस्ट वापरली आहे. मी हे प्रमाण तुम्हाला एवढ्यासाठी सांगते की जेणेकरून मोठी क्वांटिटीमध्ये बनवत असताना तुम्हाला ह्याची मदत होईल. त्यानंतर आलं लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर याची दोन चमचे पेस्ट घातली, दोन ते तीन चमचे पेस्ट घातली. त्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन, हा मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ह्याला भाजून आणि वाफलवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मला वेळ पूर्ण दाखवता येत नाही, त्यामुळं हा फास्ट व्हिडिओ चालला आहे. त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे. पण ज्या वेळेला तुम्ही करत असाल त्यावेळेला पूर्ण पंधरा ते वीस मिनटं हे चिकन याच्यामध्ये या मसाल्यामध्ये शिजवून आणि भाजून घ्या. चला आता इथं मस्तपैकी त्याला तेल सुटले, ते यातलं तेल आपण वरती बाजूला काढणार आहोत, कारण आपल्याला दम देताना भातावरती आपल्याला हे टाकायचं आहे. याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आपल्या भाताला. चला एक वीस मिनटं मी हे चिकन छान शिजवून घेतलं आहे, हा मसाला छान भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला पाणी आहे, पाणी थोडंसं ठेवायचं. जर पाणी पूर्ण संपलं असेल तर थोडंसं गरम गरम पाणी तुम्ही याच्यामध्ये खाली टाकू शकताय. आता याच्यामध्ये भाताचा लेअर द्यायचा. त्यानंतर आपण जे तेल बाजूला काढलं होतं चिकनमधून ते घालायचे. थोडंसं गरम पाणी देखील मी घालते. त्यानंतर कोथिंबीर पुदिना चिरून घातलाय. परत दुसरा लेअर आपला तांदळाचा.
गरम पाणी यासाठीच की थोडंसं आपलं तांदूळ शिजायचं बाकी आहे, नव्वद टक्के तांदूळ शिजले, तो पूर्ण शिजला जावा म्हणून गरम पाणी आवर्जून घाला. त्यानंतर राहिलेलं तेलाचं परत एकदा मिश्रण वरती घातले. दोन ते तीन पळ्या मी गरम पाणी घातले. त्यानंतर कोथिंबीर पुदिना परत एकदा वरून. मीठ आपण मॅरिनेशनला व्यवस्थित घातले, त्यामुळे आता परत भातावरती घालायची गरज नाही आहे. जर तुमचं भात मॅरिनेशनमध्ये मीठ कमी वाटत असेल तर तांदूळ शिजल्यानंतर थोडंसं तुम्ही मीठ त्याला बारीक मीठ लावू शकताय. चला आता याला एक वीस मिनटं मी कमी गॅसवरती तव्यावर ठेवून दम देऊन घेतला आहे आणि दहा मिनटं पूर्ण बिर्याणी थंड करून घेतली आहे. आता आपण ही काढून बघूयात. बिर्याणी काढत असताना एका बाजूनेच फक्त उलातनं घालून तिला बघायचं आहे. आपण इथे चिकन आपलं कसं शिजलंय ते बघूयात. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं हे आपलं चिकन शिजलंय. आता याला सर्व करून घेते. आजची हैदराबादी चिकन दम बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छान रेसिपीसोबत. धन्यवाद.